श्री मंगळागौरीची आरती. जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकाच्या वाती हिरया ज्योती. जय देवी मंगळागौरी. मंगळ मूरती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राज्यबाळी आयोपन द्यावयाया. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकाच्या वाती हिरया ज्योती. जय देवी मंगळागौरी. पूजे लाग आणि ती जाई जुईच्या कळ्या, 16 तिकटी 16 दुर्वा 16 परींची पत्री. जाई जुई आंबुल्या शेवंती नागचाफे, पारिजातके मनोहरे गोकर्ण महाफुले नंदेटे तगरे. पूजे लाग आणिली जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती हिरया ज्योती. जय देवी मंगळागौरी. साळीचे तांदूळ मुगाची डाळ, आळणी खिचडी रांधी ती नारी, आपुल्या पती लागी सेवा करीती फार. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकाच्या वाती हिरया ज्योती. डुमडुमे डुमडुमे वाजंत्री वाजती, कळावी कांकणे गौरीला शोभती. शोभती बाजूबंद कानी कापांचे गवे, ल्याईले आंबा शोभे. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकाच्या वाती हिरया ज्योती. जय देवी मंगळागौरी. न्हाऊनी माखुनी मौनी बैसली, पाटावरची चोळी शिरोपदक नेसली, स्वच्छ बहुत होऊनी आंबा पूजू लागली.
जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकाच्या वाती हिरया ज्योती. जय देवी मंगळागौरी. सोनिया ताटी गातियल्या पंचारती, मध्ये उजळती कापुराच्या वाती. करा धूप दीप आता, नैवेद्य षड्रस पक्वाने, ताटी भरा बोने. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती हिरया ज्योती. जय देवी मंगळागौरी. लवला येती घे काशीसी निघाली, माऊली मंगळागौर बीजवू विसरली. मागुती परतुनिया आली, आंबा स्वयंभू देखिली. देऊळ सोनियाचे खांब हिरियाचे, कळसवरती मोतियांचा. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकाच्या वाती हिरया ज्योती. जय देवी मंगळागौरी.